सोलापुरात भाजपच्या आंदोलन कुणाचे? या देवेंद्र कोठेचं करायचं का? या devendra kothe करायचं का? अमेरिकेच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या narendra modiचा, पाकिस्तानची बिर्याणी करणाऱ्या narendra modiचा, शहीदांच्या चितेवर आपली पोळी बांधणाऱ्या मोदीचा, डोनाल्ड ट्रम्पच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या
भाजपचं आंदोलन कुणाचं? भाजपचं आंदोलन कुणाचं? भाजपचं आंदोलन कुणाचं? अरे मोदी तेरी हिटलरशाही, अरे मोदी तेरी तानाशाही, अरे मोदी तेरी हिटलरशाही, अरे मोदी तेरी तानाशाही.
देश के भाजपचे आंदोलन कुणाचे? या देवेंद्र कोठेचं करायचं का? या devendra kothe करायचं का? अमेरिकेच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या narendra modiचा, पाकिस्तानची बिर्याणी करणाऱ्या narendra modiचा, शहीदांच्या चितेवर आपली पोळी बांधणाऱ्या मोदीचा, ती बिर्याणी करणाऱ्या narendra modiचा.
जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि जावाईचं आंदोलन झालं, devendra kothe जे आंदोलन केले त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठे अध्यक्ष दिसत नाहीत, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत, भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत. मला वाटलं ते सुधारले असतील, आमदार झाले असतील, पण आणखी ते बालिश आहेत मला वाटतंय. तुम्हाला जर तई बोललं कळालं नसेल तर इकडे या, आम्ही तुम्हाला सांगतो तई काय बोललेले आहेत. अख्ख्या देशामध्ये ताईंचं काल भाषण गाजलं, देशामध्ये त्याची वाहवा झाली, हे बहुतेक यांना पचलं नाही वाटतं कोठे परिवाराला. त्यामुळे वेगळं आंदोलन काय तर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचा devendra kothe आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय. त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील, ताई असेल, किती विष आहे, ते विष वाकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासूने या ठिकाणी केल्यासारखं दिसतंय. काय मागणी आहे की लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे, जे अपेक्षित आहे ह्या जनतेला, ह्या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे. तिकडं संसद भवन चालू आहे, तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता, अहो तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी दौरे करता. ह्या देशामध्ये काय हाल लोकांचे चालू आहे हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भाषणं चालू आहेत. operation sindoor अद्याप ताईने जे सैनिक आहेत त्यांचा सन्मान, त्यांचा उंची वाढवण्याचं त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना, नागरिकांना कळावं, मोदींनी उत्तर द्यावं ह्याकरता अनेक खासदारांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे.
भाऊ, आज भाजपचं आंदोलन झालं, एकंदरीत गाढवा भाजपचं आंदोलन झालं, गाढवाच्या समोर praniti शिंदेचा फोटो लावला, त्यांचं जे काम आहे ते गाढवासारखं आहे असं एकंदरीत संबोधन केलं गेलं.
ते भाजपाचं आंदोलन नाही, ते devendra kothe आणि त्यांच्या ते स्वतः गाढव आहेत, त्यांना आता इथं चपलीने तोंडावर चपल्यात बसलेले आहे.
त्याला डुकरावर बसवतो आता आम्ही.
आमच्या महिलांनी त्यांना चपलीने तोंडावर हाणलेले आहे. ह्याच्या पुढं तोंड आपलं, अहो बाकीचे बी आमदार आहेत, शहराचे अध्यक्ष आहेत, नगरसेवक आहेत, ते असं वचा वचा करत नाहीत. तुम्हाला कुठेही तोंड खालायचं ना असं चपलीने मार खालायचं हे सवय लागले तुम्हाला. आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने ताईला ह्या ठिकाणी विष ओकण्याचं बोलण्याचं काम करता, त्यांचं भाषण ऐका. कुठेही सैनिकाला त्यांनी अपमानपद बोलले नाही. त्यांची मागणी आहे की मुख्य पंतप्रधान ही तोंड लपून फिरतात, त्यांनी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं, अशी त्यांची आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे.
त्यांनी काय म्हणतात, तमाशा हा शब्द यूज केला.
तमाशा त्यांनीच करतायत. गेले वर्षभर झालं कुठलंही कार्यक्रम हँग करायचं. जे जुने आमदार आहेत त्या आमदारला, जे मी किती खरा आमदार आहे, तुम्ही तर आजपर्यंत काँग्रेसचेच पाणी भरलात. शिंदे साहेब वगळता जर कोठे परिवार काढलं तर ते काय करले असते सगळ्या सोलापूर शहराला माहीत आहे. त्यामुळे आपलं तोंड सांभाळून देवेंद्र कोठेंनी बोलावं.
ताई, याकडे.